आपल्याला रावेर लोकसभा मतदारसंघात चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे, काय सांगणार?
खरोखरच आहे, कारण की ही जी मतदान आपल्या आजचं इलेक्शन जे आहे ही जनतेनं हातात घेतलेलं आहे. पण जनतेने बघितलं आहे की जे काय समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, आदिवासींच्या समस्या असतील, तुमच्या रोडच्या समस्या असतील, कुठल्याही समस्या इथे गेल्या दहा वर्षात कुठलाही प्रकल्प इथे आलेला नाही. त्यामुळे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
इथं केळीचं मोठ्या प्रमाणावरती पकवली जाते, पण त्या त्या त्यासाठी वाहतुकीचा थोडासा या ठिकाणी प्रॉब्लेम वाटतो आहे. रेल्वे वाहतूक होत नाही आहे, त्यामुळे केळी धारकांना त्रास सहन करावा लागतो.
एकदम जेन्युइन प्रश्न आहे हा, कारण जळगाव जिल्हा हा सर्वात जास्त केळी पिकवणारा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याची निर्यात ही सर्वात कमी आहे आणि सोलापूर जिल्ह्याची निर्यात सर्वात जास्त आहे. याचं रिझन काय, तर इथल्या लोकप्रतिनिधी म्हणजे त्याला म्हणतात निरर्थक कुठलंही काम न करण्याचे किंवा कुठलाही प्रोजेक्ट न आणण्याचे किंवा कुठल्याही सुविधा न पुरवण्याचे त्यांचं हे असल्यामुळे आज ह्या जळगाव जिल्ह्याला केळी जास्त पिकवणारा असला तरी तो आज मागे आहे.
भाजपचे उमेदवार म्हणताय पाच लाखाच्या लीडने येणार आहे.
नाही, ऑलरेडी त्यांचं बघा, त्यांचं बोलायचं काम प्रत्येकाला वाटतं की जास्त आहे, पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही लाखोच्या निवडून मताने निवडून येऊ, एवढं तुम्हाला सांगतो.
केळी स्टोर
भाऊ, जयंत पाटील साहेबांची आज बैठक झालेली आहे, तालुका वाईज बैठक झालेली आहे. त्या तालुका वाईज बैठकीमध्ये काही नाराजी नाट्य त्या ठिकाणी उपस्थित झालेलं
नाही, नाराजी वगैरे नाही, नाराजी असते, नाराजीचा विषय हा संपलेला आहे, विषय काय असतो तो. परंतु आता जी बैठक होती ही नियोजनाची बैठक होती, कोणी कशा पद्धतीने काम करावं, प्रत्येकाने आपल्या स्वतःला उमेदवार समजून काम करावं अशी बैठक होती.
आहे. संतोष भाऊ आजही या बैठकीला उपस्थित नव्हते.
नाही नाही, संतोष काही पर्सनल काम असेल, त्यांनी ऑलरेडी मला वाटतं पाटील साहेबांशी फोन केला होता आणि ते बाहेर मला वाटतं गेलेले आहे.
दादा, आपण बघतोय की आता अ, रावेर लोकसभेच्या भाजपच्या खासदार जे आहेत, उमेदवार जे आहेत त्यांच्यात आणि अ, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई त्यांच्या सध्या भाऊ म्हणून भाऊदारमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे तर तर निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अ, खडसे कुटुंबातच आता शाब्दिक चकमक सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, ताईंनी आम्हाला ठाम सांगितलं की हा मतदारसंघ माझ्यावर सोडवा, म्हणजे आपल्याला या मतदारसंघाची लीड देईल. त्यामुळे ताईंवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आणि पवार साहेबांचा पण विश्वास आहे.
आपण फॉर्म कधी भरणार आणि कोण नेते असणार फॉर्म भरताना?
फॉर्म भरताना तसं तर आम्ही दोघं लोक सोबत फॉर्म भरतोय या दोघं मतदारसंघातले. त्यामुळे मला वाटतं त्यांचे नेते पण म्हणजे महाविकास आघाडीचे नेते आदित्य ठाकरे आणि मला वाटते संजय राऊत साहेब आणि आमचे जयंतराव पाटील किंवा जयंतराव पाटील सुद्धा येत आहे आणि रोहितदादांना पण आम्ही साकडं घातलेलं आहे.
दादा, रक्षाताई म्हण
फॉर्म कोणत्या तारखेला भरणार?
चोवीस तारखेला आपण हा फॉर्म भरतोय.
दादा रक्षाताई म्हणता की समोरचे जे आहे ते जातीपातीचं राजकारण करून निवडणूक लढवत आहेत.
मी तुम्हाला आधी सांगितलं की जातीपातीचं राजकारण करणारा माणूस नाही आणि सर्व जनतेला माहिती आहे की जातीपातीचं राजकारण करतो. माझ्या सर्व समाजात, सर्व धर्मात माझे संबंध आहेत आणि जातीपाती धर्माच्या पलीकडे काम करणारा माणूस आहे. त्यासाठी मी नेहमी रेग्युलर माझ्या भाषणामध्ये माझं एक ब्रीद वाक्य वापरतो, हे सर्व तुम्ही आता विश्वास करा की चला आता कामच करूया, कारण मी काम करणारा माणूस आहे आणि काम करणारा माणूस असल्यामुळे मी चला आता कामच करूया, कामच माझा धर्म, कामच माझी जात, कामच माझे कर्म, कामच माझे कर्तव्य, चला आता कामच करूया, ह्या उक्तीने मी नेहमी काम करतो आणि जनतेची सेवा ह्याच्यासाठीच मी इथे आलेलो आहे. बाकी मला काही ओळख दाखवायची गरजच नाही.
मी माझं नुसतं महारा जळगाव जिल्ह्यात लोकसभातच नाही तर माझं महाराष्ट्रभर मला चांगल्या प्रकारे ओळखतात, सहा राज्यात चांगल्या प्रकारे ओळखतात मला.
तुमची बैठक सुरू असताना इथे महायुतीची बैठक पार पडली आहे.
आमची बैठक सुरू असताना
महायुती.
एकीकडे एकीकडे आपली बैठक सुरू होती आणि दुसरीकडे इथं महायुतीची खालच्या मजल्यावरती बैठक सुरू होती.
आणि मला कल्पना आहे, त्याची मला कल्पना नाही.
एकाच
तसं पाहिलं मी खरं म्हणजे कधी कुणाच्याही घरात बघत नसतो, आपलं काम करत राहायचं आणि चालत राहायचं.
ओके.
ठीक ठीक.